आपला मोर्चा आटपून आपण काल परवाच शेतीत आलो. हे बघा, आता शेतीचे जरा कामं पांगले, पण मुंबईला जाणं बी गरजेचं होतं, कारण की आपले वकील साहेब त्यांना आपल्याला चॅलेंज केलं होतं का तुम्ही मुंबईला येऊन मुंबईच्या लोकाला त्रास देणं चुकीचं आहे, मुंबईच्या लोकाला वेठीस धरणं चुकीचं आहे. आम्हाला जाऊन तर असं काही वाटलं नाही का मुंबईच्या लोकांना आपला त्रास झाला. अरे लोक तर उलटे गाड्या ट्रॅफिकमध्ये अडकल्यावर गाड्यातून निघून मोर्चात सहभागी होत होते, आणि याला त्रास कशाहून झाला मग या ह्याकण्याला? का ह्यो तो काही ट्रॅफिकमध्ये दिसला नाही, आम्ही तर लय पाहत होतो त्याला, ह्यो कुठं दिसन, ह्यो घरात बसून याला कसं काय त्रास झाला? ह्यो म्हणतो मी कायद्याचा अभ्यासक आहे. मग कायद्यामध्ये आपलं स्वतःचं भाडं खर्चून मुंबईला जाणं किंवा कुठं बी प्रवास करणं हे काही कायद्यात गुन्हा आहे का? का ज्यावेळेस हॉटेली बंद केल्या गृहमंत्र्यांना, खाण्यापिण्याची गैरसोय झाली, तेव्हा याला कायदा दिसला नाही का? मग प्रत्येक माणसाला विकत घेऊन खायचा अधिकार नाही का? मग याचा कायदा का एकतर्फी कसा काय चालतो फक्त मराठ्याच्या विरोधात? मराठे मुंबई में नहीं आ सकते, जरांग्या तू सभा नहीं ले सकता. ह्यो फक्त त्या माईक पुढं भुकतच राहतो का फक्त, आणि म्हणतो मी कायद्याचा अभ्यासक आहे. असा कोणता कायदा आहे तो हा? मराठे मुंबई में नहीं आ सकते, मुंबई के लोगों को त्रास होएगा, ऐसा नहीं वाग सकते. अरे असं कुठं चालतं का सदावर्ते भाऊ? तू थोडा अजून कायद्याचा अभ्यास कर. वाटतं तुला कायद्याचा अभ्यास लय कच्चा आहे. जाऊ दे, आता आमचे कामं लय पांगेले, तुला डोकं लावायला आम्हाला की येळ नाही. आम्हाला आता मारायचं आहे औषध. हे बा गवत मारण्याचं वाढलं, त्याच्यामुळं आता तुला डोकं लावून काही फायदा नाही. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.